या चॅनलमध्ये तुमचं स्वामीमय असं स्वागत आहे. तर ही कथा ऐकून तुम्हाला या संदेशामधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. चला मग पाहूया. एका नगरात एका झाडावर गरुडाचे पिल्लू बसले होते. पिल्लू ज्या झाडावर बसले होते ते झाड राजाच्या रोजच्या मार्गाशेजारीच होते. राजा दररोज त्या पिलाला पाहत होता. तीन चार दिवस झाले तरीही पिल्लू एकाच जागी असल्याचे राजाला दिसले. राजाने सैनिकांना त्या पिलांना उ पिलांना उडविण्याचा प्रयत्न करण्यास सांगितले. सैनिकांनी तसे प्रयत्न केले, मात्र सारे प्रयत्न निष्फळ ठरले. पिल्लू जागचे हरले हलले नाही. त्यामुळे राजाने दवंडी पिटली की जो कोणी या पिलाला उडवून दाखवेल त्याला बक्षीस देण्यात येईल. अनेकांनी अनेकानेक मार्गाने पिलाला उडवण्याचा प्रयत्न केला, मात्र पिल्लू उडत नव्हते. दोन दिवसांनी एक गरीब शेतकरी राजाकडे येऊन मी पिलाला उडवतो असे म्हणू लागला. त्यावर प्रधानाने सांगितले, अरे भल्या माणसा, अनेकांनी प्रयत्न केले, मात्र पिल्लू जागचे हलले नाही. तरीही तुला एक संधी देतो, मात्र जर तू अपयशी ठरलास तर तुला शिक्षा देण्यात येईल. त्यावर शेतकऱ्यांना हो हो चालेल असं म्हणत आव्हान स्वीकारलं. काही वेळाने सैनिक धावत धावत राजाकडे आले आणि पिल्लू उडाले. पिल्लू उडाले म्हणाले तर राजा आनंदित झाला. त्याने पक्षाला उडविणाऱ्या व्यक्तीला बोलावले. शेतकरी समोर आला. राजाने अदबीने विचारले, तू पिलाला उडवण्यासाठी काय केले? त्यावर अत्यंत नम्रपणाने शेतकऱ्याने उत्तर दिले, महाराज, मी पिलाला उडवण्यासाठी काहीही केले नाही. फक्त पिल्लू ज्या फांदीवर बसले होते ती फांदी कापून काढली. पिल्लू उडू लागले. महाराज, पिलाला उडवण्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केला, मात्र ज्या क्षणी पिलाला असे वाटले की आता उडल्याशिवाय पर्याय नाही, त्या क्षणी पिल्लू उडायला लागले. मी फक्त तो क्षण निर्माण केला. बघा, या संदेशातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. हा संदेश तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, स्वामी माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.